खाकेत लेकरू हातात झाडू, डोईवर सेनाची पाटी. खाकेत लेकरू हातात झाडू, डोईवर सेनाची पाटी. माझ्या देवानं देवानं माय सोन्यानं भरली ओटी. माझ्या देवानं देवानं माय सोन्यानं भरली ओटी. आई बापाला एवढा आनंद होते, एक बाळ घरात आला तर. समजलास? अरे एक बाळ जर जन्मास आला,
धानी भाऊ यांच्याकडून 20 रुपये मिळेल पार्टी, धन्यवाद.
धन्य ते समजावं कुणाला? बिरसा मुंडाला. कारण की ज्यांची आई कर्मा, ज्यांचे वडील कर्मा आणि आई सुगना, त्याने बिरसा मुंडाला जन्म दिला आणि क्रांती सूर्य बनवलं. तसाच प्रत्येक बापाला आणि आईला अभिमान असतो की माया बाळ काहीतरी होईल.
लहानपणी
म्हणून तुला मी शिकवून राहिलो बेटा, आलास काहीतरी शिक, कारण की तुला आज बहिणीच्या घरी जायचं.
बरोबर आहे, बायका
आणि
बाबूजी
निवाला मंदिर हे बिरसा मुंडा, अरे गोंडवाना आपस में किया नाता धन्ना, न Bada Birsa Munda रो दादा, Bada Birsa Munda, Bada Birsa Munda रो दादा, Bada Birsa Munda. ओ निवाला मंदिर हे बिरसा मुंडा, गोंडवाना आपस में किया नाता धन्ना, Bada Birsa Munda रो दादा, Bada Birsa Munda, Bada Birsa Munda रो दादा, Bada Birsa Munda. वरकडे साहेब लवांडा मन्यारी यांच्याकडून 50 रुपयाचे भेट मिळाला, त्यांना शतकोटी प्रणाम आहे. मग ऐकून घे, बिरसा मुंडाची आई कोण होती आणि बाबा कोण होते?
कोण होते?
कर्मानी पिता, अरे सुगनानी माता तो कर्मानी पिता, अरे गोंडवाना आपस में किया नाता धन्ना, बड़ा बिरसा मुंडा रे दादा, बड़ा बिरसा मुंडा, बड़ा बिरसा मुंडा रे दादा, बड़ा बिरसा मुंडा। ओ बड़ा बिरसा मुंडा रे दादा, बड़ा बिरसा मुंडा, बड़ा बिरसा मुंडा रे दादा, बड़ा बिरसा मुंडा। असं आहे की बेटा,
बऱ्याच गाण्याची गोष्ट सांगल्या
आमचे मोठे बंधू श्रीमान्य नितीनजी वलके यांच्याकडून सुद्धा 21 रुपयाच्या पारितोषिक मिळाले या गीतावर होतं. पार्टीकडून धन्यवाद. मी सत्यशीय प्रणाम करतो.
गरीबी के जिंदगी में भारी सजा है, कौन कहता इसमें आती मजा है, कौन कहता इसमें आती मजा है। ओ गरीबी के जिंदगी में भारी सजा है, गरीबी के जिंदगी में भारी सजा है, कौन कहता इसमें आती मजा है, कौन कहता इसमें आती मजा है। म्हणून तुला सांगतो बेटा, अरे ज्याच्याकडे पैसा नसला ना त्याला कोणी चुंगत नाही.
हो बाबाजी, बरोबर आहे.
तुझ्या बापानं अरे गरिबीमधून आपल्या मुलीला चांगल्या घरी दिलं रे,
मीच पया झालो नमता का करू?
पण हे तुझे कर्माचे भोग आहेत
बरोबर आहे.
आणि कर्म जसे असेल तसंच घडावं लागतं.
कर्माची भेट आहे ना.
म्हणून तुला सांगतो मी
काय बाबाजी?
कधी जात.
घोडिया भागाची कधी.
कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, बघून घे बघून घे मूर्ती मूर्ती सख्या त्या पांडुरंगाची, बघून घे सावळी मूर्ती माझ्या त्या पांडुरंगाची.
हो बाबा,
हा, तू माझ्याकडे कोणत्या कामात याला सांग.
मी तुमच्या इकडं कपड्यांसाठी आलो.
हा हा
मा बाबाला सांगितलं, बेटा म्हणे म्हणे महाराजीच्या येते जाशील म्हणे, एकोणीसशे बाबाजीच्या येते, काकाजीच्या येते म्हणे कपडे आहेत म्हणे, आणि ते कपडे घेऊन घेतो म्हणे.
हा हा
बाबाजी लहानपणाला मा बापानं तुमची आली नोकरी केलं केलं ना बाबाजी, आणि तुम्हाला केलं ना बाबाजी नोकरी केलं काय नाही, तुमच्या इथे केलं म्हणलो
केलं. हिसाबा हिसाबाना बोल. बे का केलं?
नोकरी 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 केलं बाबाजी, तुमच्या इथे नोकरी केलं म्हणलो.
तर असा सीधा सीधा सांग ना, इकडे हात धरला म्हणजे सर खरं बोलतात.
तर हो मी तसाच तर म्हणून राहिलो ना, तसाच म्हणून.
अबे तर नोकरी केलं तुझ्या बाबांना मलाही मालूम आहे.
हो तर म्हणे पैसे आहेत म्हणे त्याच्याकडे,
तर आहेत ना बे,
तर म्हणून तर द्या म्हणलं, मी कपडे द्या म्हणलो.
तर देतो ना.
तर माझ्या आलं का लवकर मला काय होते, संध्याकाळी जायचं आपल्याकडे.
कोणता पाहिजे कपडा?
मला समजता तर काय विचारतो, बाईच्या इथे आहे लग्न, लग्न बाईच्या इथे आहे म्हणे, बाबू का म्हणे जाशील म्हणे, बाईसाठी घेऊन घेतो म्हणे ये साडी.
मग तू आला तिकडे. हा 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 साडी.
आणि मग परकर का म्हणते त्याने ब्लाऊज
का म्हणलास?
ब्लाऊज ब्लाऊज
बे ब्लाऊज वन.
हो तर तेच म्हणून राहिलं ना.
आधी का म्हणलास?
आणि मग आजो साठी देतो म्हणे, वरचा का म्हणते त्याले शर्ट पीस,
का वरचा?
शर्ट मनीला, आणि मग खालचा म्हणे फुल पॅन्ट, आणि खालचा का म्हणते जी त्याले
हा शर्ट मनेला. तर मग हे का घातलास तू?
पॅन्ट.
फुसुक पॅन्ट?
हो.
अबे फुल पॅन्ट म्हण ना बे.
हो, तर तेच म्हणलो. तर हे दोन कपडे देऊन द्या मला आणि वरचा शर्ट देऊन द्या.
का देऊ?
शर्ट.
का देऊ?
शर्ट, शर्ट, शर्टजी.
तर शर्ट म्हण ना, शुद्ध भाषा बोल ना बे.
हो, तेच तर म्हणून राहिलो जी.
त्या बैरुप्या.
म्हणून राहिलो. हो, बस ठेव.
बाप पाहिला तो आमचा अकलीन हा झाला.
आणि बाकी.